बातमी आहे दत्तात्रय भरणे यांच्या संदर्भातील. दत्तात्रय भरणे हे नाराज आहेत आणि त्यांच्या नाराजीची चर्चा सध्या राजकीय वर्तुळामध्ये पाहायला मिळते. मनासारखं खातं नाही, त्यामुळे दत्तात्रय भरणे हे नाराज झालेले आहेत आणि नाराज दत्तात्रय भरणे हे not reachable आहेत. त्यांची नाराजीची कारणं समोर आलेली आहेत. मंत्रिपदाचा पदभार न स्वीकारताच भरणे हे परदेशामध्ये गेलेले आहेत. आवडतं खातं न मिळाल्यामुळं दत्तात्रय भरणे हे नाराज आहेत. त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली, मात्र पदभार स्वीकारलेला नाहीये. त्यामुळे नाराज दत्तात्रय भरणे हे सध्या not reachable आहेत आणि भरणे हे परदेशामध्ये असल्याची माहिती आहे. मंत्रिपदाचा पदभार न स्वीकारताच भरणे हे परदेशामध्ये गेलेत. आणि याबाबतचे सविस्तर तपशील आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊया. Ajit Pawar यांचे हे मंत्री आपण पाहूयात. Ajit Pawar हे स्वतः उपमुख्यमंत्री आणि अर्थ खातं त्यांच्याकडे आहे. हसन मुश्रीफ वैद्यकीय शिक्षण, धनंजय मुंडे अन्न आणि नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण, आदिती तटकरे महिला आणि बालविकास, माणिकराव कोकाटे कृषी, बाबासाहेब पाटील सहकार, नरहरी झिरवाळ अन्न आणि औषध प्रशासन, दत्तात्रय भरणे क्रीडा आणि अल्पसंख्याक विकास. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. शुभम उमाळे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. शुभम, Ajit Pawar यांच्या मंत्र्यांनी शपथ घेतली, मात्र त्यामध्ये दत्तात्रय भरणे हे नाराज आहेत. मनासारखं खातं मिळालेलं नाही, आवडतं खातं त्यांना मिळालेलं नाहीये, त्यामुळे ते not reachable आहेत आणि परदेशात गेल्याची माहिती आहे. काय नेमके त्यांच्या नाराजीची कारणं आहेत? एक प्रमुख कारण समोर आलेलं आहे, मात्र इतरही नाराजीची कारणं असू शकतात. काय सविस्तर माहिती आहे आपल्याकडे?
त्याच्याच महायुतीचं सरकार जे आहे स्थापन झालेलं आहे आणि स्थापन झाल्यानंतर खातेवाटप जी आहे ती देखील झाली आहे. मंत्री कोण होणार याच्यावर अनेक दिवसांपासून चर्चा होती, मात्र या सर्व गोष्टींना पूर्णविराम जो आहे तो मिळालेला आहे. महायुतीचं खातेवाटप जे आहे ते यशस्वीरित्या जे आहे ते झालेलं आहे आणि त्यामध्येच ते खातेवाटप झाल्यानंतर महायुतीतील अनेक आमदार जे आहेत, मग ते भाजपमधले असो, शिवसेनामधले असो की राष्ट्रवादीमधले असलो, ते नाराज असल्याची माहिती जी आहे ती अजून देखील जी आहे त्या नाराजीचा सूर जो आहे तो ऐकू येत आहे. पण तशामध्येच आता राष्ट्रवादी Congress पक्षातून दत्तात्रय भरणे जे कॅबिनेट मंत्री आहेत राष्ट्रवादी Congress पक्षातून, ते कुठेतरी नाराज आहेत अशी माहिती जी आहे ती समोर येत आहे. अर्थातच दत्तात्रय भरणे जे आहेत ते गेले 4 ते 5 दिवसांपासून not reachable आहेत. सहकुटुंब परदेशी कुठेतरी फिरायला गेले असल्याची माहिती जी आहे ती मिळत आहे. सुट्ट्या घेतल्या आहेत त्यांनी असे पदाधिकारी त्यांचे सांगत आहेत, पण मात्र भरणे हे नाराज आहेत, कारण की याआधी महाविकास आघाडीचं सरकार असो की मागील 2.5 वर्षात महायुतीचं सरकार असो, यामध्ये चांगली खाती जी आहेत ती त्यांना मिळाली होती. सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्री पद देखील त्यांच्याकडे होतं. आता देखील खातेवाटप जे झालं त्यामध्ये सर्व पक्षांना मनासारखी खाती नाही मिळाली आहेत, पण मात्र आता असे मंत्री देखील समोर येताना दिसून येत आहेत ज्यांना चांगलं खातं नाही मिळालं आणि दत्तात्रय भरणे यांना क्रीडा खातं जे क्रीडा मंत्री जे आहेत याच्यावर त्यांची वर्णी लागली आहे आणि क्रीडा मंत्री असल्या कारणाने कुठेतरी आता पालकमंत्री पदाच्या शर्यतीतून त्यांचं देखील नाव मागे येताना आता दिसून येत आहे. त्यामुळेच कुठेतरी दत्तात्रय भरणे हे नाराज आहेत आणि नाराज असल्या कारणाने जे आहेत परदेशी ते गेलेले आहेत. सर्व मंत्र्यांनी जो आहे आपला पदभार जो आहे मंत्रालयातील आपल्या दालनाचा आणि जबाबदारीचा तो स्वीकारलेला आहे, पदभार जो आहे तो घेतलेला आहे. पण मात्र दत्तात्रय भरणे नागपूर अधिवेशनानंतर जे गायब झालेले आहेत आणि परदेशी गेलेले आहेत ते अद्याप काही मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये आले नाहीत आणि असे एकमेव मंत्री आहेत महायुतीच्या सरकारमधले ज्यांनी आपला पदभार जो आहे तो स्वीकारलेला नाहीये. गुरुवार किंवा मग शुक्रवार, येत्या गुरुवारी किंवा शुक्रवारी म्हणजेच 2025 मध्ये ते भारत देशामध्ये जे आहेत परत येणार आहेत आणि त्यानंतर त्यांचा मंत्रिपदाचा सर्व पदभार आहे तो स्वीकारणार आहेत अशी देखील माहिती जी आहे पक्षातील वरिष्ठांकडून मिळत आहे.
अगदी त्यामुळे Ajit Pawar आणि स्वतः मुख्यमंत्री Devendra Fadnavis या नाराजीवरती कशा पद्धतीने ही नाराजी दूर करतायत हे पाहावं लागणार आहे. धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.